तिसरा डोळा.
नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हम सब एक हैं, हम सब एक हैं.
सांगली जिल्हा परिषद कर्मचारी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित सांगली पंचवार्षिक निवडणूक 2025 ते 26, 2029 ते 30 चे बिगुल वाजले आहे. यामध्ये सर्व संघटना एकत्रित येऊन समन्वय समितीच्या माध्यमातून जय दत्त सहकारी पॅनल या नावाने निवडणूक लढवत आहेत. यंदाच्या निवडणुकीत सर्वसाधारण प्रतिनिधी म्हणून मंदार कोरे, धनंजय जाधव, विजय डांगे, दत्तात्रय पाटील, अभिजित पवार, सागर बाबर, धोंडीराम बेडगे, ज्ञानोबा मोरे हे उमेदवार असून अनुसूचित जाती जमातीमधून गणेश मडावी, महिला राखीवमधून उज्ज्वला कुटे, आकाशवाणी नलावडे आणि भटक्या विमुक्त जाती जमाती व विमाप्रमधून शैलजा कुरकुटे, इतर मागासवर्गमधून गोसर सिद्ध खतीब हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. जयदत्त पॅनेलचे निवडणूक चिन्ह कपबशी असून सध्या स्थितीत या पॅनेलकडून सर्व पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद स्तरावरील प्रचाराची एक फेरी पूर्ण केली आहे. तसेच विरोधी पॅनेलपेक्षा एक पाऊल पुढे टाकत प्रचारात आघाडीही घेतली आहे. यासाठी येत्या रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 8 ते 4 या वेळेत इमॅन्युअल इंग्लिश स्कूल, जिल्हा परिषद जवळ, सांगली या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तरी जयदत्त पॅनेलच्या सर्व उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन सर्व संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे.
हम सब एक हैं, हम सब एक हैं.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.